कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
मुलींनो, ऑनलाईन लग्न जुळवताना सावधान रहा. 11 महिन्याच्या बाळावर हृदयाच्या छिद्रावर पहिली हायब्रिड शस्त्रक्रिया करण्यात आली. फक्त 1199 रुपयात विमान प्रवास करा. होळीसाठी मध्य रेल्वेनं आणखी 34 होळी विशेष गाड्या सोडल्या आहेत. रशियन राष्ट्रपती पुतीन यांची हेरगिरी करणारी महिला कोण आहे? चॅम्पियन्स विजेत्यांची मुंबईत विजयी मिरवणूक नसणार आहे. परिणीती चोप्रा नेटकऱ्यांच्या ट्रोलिंगच्या निशाण्यावर आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 11 मार्च, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मुलींबाबत सावधगिरीची. आपल्या भावी जोडीदाराला शोधण्यासाठी मॅट्रिमोनियल साईट्सची मदत घेत असल्यास मुलींनी वेळीच सावध होण्याचा इशारा तज्ज्ञांनी दिलाय. खोट्या माहितीच्या आधारे भावनिक आणि शारीरिक संबंध प्रस्थापित करून मुलांकडनं होणाऱ्या आर्थिक फसवणुकीत दुप्पट वाढ झालीय. ही माहिती गुप्तहेर संस्थेच्या संचालिका प्रिया काकडे यांनी दिली आहे. कोरोनानंतर या घटनांमध्ये वाढ झाल्यानं मुलींनी ऑनलाईन साईट्सच्या मदतीनं जोडीदार शोधताना अलार्म कॉल ओळखा, मुलाची संपूर्ण माहिती घेण्यासाठी गुप्तहेरांची मदत घ्या, असं आवाहन प्रिया काकडे यांनी केलंय. याबाबत सर्वत्र जनजागृती करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या पूर्वसंध्येला ऑनलाईन गुन्हेगारीतनं मुलींच्या होणाऱ्या फसवणुकीबाबत माहिती देण्यासाठी मुंबई प्रेस क्लब इथं पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेत प्रिया काकडे यांनी ऑनलाईन फसवणुकीतील सत्य मांडलं. मी गेली 20 वर्ष या गुप्तहेर क्षेत्रात कार्यरत आहे. आम्ही घटस्फोट, विवाहबाह्य संबंध, खाजगी तपास, आर्थिक फसवणुकीची प्रकरणं हाताळतो. आतापर्यंत तब्बल 1060 केसेसमध्ये पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी आमच्या संस्थेनं मदत केली आहे, असं त्या यावेळी म्हणाल्या. माझ्या या प्रवासात कोरोनानंतर ही प्रकरणं हाताळताना विशिष्ट पॅटर्न मला प्रकर्षानं जाणवला. कोरोनानंतर घरगुती हिंसाचारात वाढ होतीये. अनेकांचे घटस्फोट झाले आहेत. 3-4 वर्षांचा काळ सरल्यानंतर आता महिला लग्नाचा पुनर्विचार करू लागल्या आहेत. या महिलांना मॅट्रिमोनियल साईट्सवरून ओळख होणाऱ्या जोडीदाराकडून आर्थिक फसवणूक होत असल्याचं सांगितलं. तिशी ओलांडलेल्या घटस्फोटित महिला, सर्वसामान्य दिसणाऱ्या महिला या केसेसच्या बळी ठरतायत. वयाच्या एका विशिष्ट टप्प्यानंतरही लग्न होत नसल्यानं मॅट्रिमोनियल साईट्सवरून फसवणूक झालीय.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पहिल्या हायब्रिड शस्त्रक्रियेची. 11 महिन्यांचा इम्तियाज सलीम पटेल गंभीर आजारानं त्रस्त होता. त्याला वाढवण्यात अडथळे येत होते. दूध पिण्यास त्रास होत होता आणि वजनही वाढत नव्हते. सोलापुरात प्राथमिक उपचार घेऊनही त्याची प्रकृती अधिक बिघडली. अखेर त्याला मुंबईत HN Reliance रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तेव्हा त्याचं वजन केवळ 3.5 किलो होतं. तपासणीत त्याच्या हृदयात मोठं छिद्र असल्याचं mid muscular ventricular septal defect निदान झालं, ज्यामुळे हृदयाच्या कप्प्यांमधलं रक्त मिसळत होतं. इम्तियाजची प्रकृती अत्यंत गंभीर होती आणि तातडीनं उपचार करणं आवश्यक होतं. हृदयतज्ज्ञ डॉक्टर पराग बलगट, सल्लागार बालरोग आणि interventional cardiologist sir HN Reliance foundation hospital यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय टीमनं पश्चिम भारतातली पहिली हायब्रिड शस्त्रक्रिया यशस्वीपणे केली. पारंपरिक शस्त्रक्रियेत हृदय थांबवून हृदयाला हार्ट लंग मशीनवर ठेवलं जातं. मात्र या नवीन तंत्रज्ञानाचा वापर करत धडधडणाऱ्या हृदयावरच शस्त्रक्रिया करण्यात आली. एका कॅथेटरच्या मदतीनं 12 millimetre muscular VSD ocular device हृदयातलं छिद्र बंद करण्यासाठी बसवण्यात आला. या अत्याधुनिक शस्त्रक्रियेच्या मदतीनं इम्तियाजचे लवकरच पुनर्वसन शक्य झाले. अपेक्षेपेक्षा 2 दिवस आधी म्हणजे केवळ 6 दिवसातच त्याला रुग्णालयातनं डिस्चार्ज देण्यात आला. शस्त्रक्रियेनंतर त्याच्या प्रकृतीत लक्षणीय सुधारणा झाली आहे. फक्त एका आठवड्यातच त्याचं वजन 1.1 किलोनं वाढलंय. तो अधिक सक्रिय झालाय आणि पुन्हा नियमितपणे दूध पिऊ लागलाय. त्यामुळे आता ही यशस्वी शस्त्रक्रिया ही जन्मजात हृदयरोग उपचारातली एक महत्त्वपूर्ण प्रगती ठरली आहे. हायब्रिड पद्धतीमुळे रुग्णांचा रिकव्हरी कालावधी कमी होतोय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे विमान प्रवासाची. जर तुम्ही होळीच्या सणाला तुमच्या कुटुंबासह किंवा मित्रांसोबत प्रवास करण्याचा विचार करत असाल तर इंडिगो एअरलाइन्सनं तुमच्यासाठी एक उत्तम ऑफर आणली आहे. भारतातील सर्वात मोठी देशांतर्गत विमान कंपनी इंडिगोनं होळीच्या विशेष सवलती अंतर्गत 1199 रुपयांपासून सुरू होणाऱ्या परवडणाऱ्या विमान तिकिटांची घोषणा केली आहे. कमी खर्चात आरामात प्रवास करू इच्छिणाऱ्या प्रवाशांसाठी ही ऑफर एक सुवर्ण संधी आहे. एअरलाईन इंडिगोनं होळी गेटवे सेल सुरू केलाय, जो ग्राहकांना सर्व फ्लाईट बुकिंग्जवर सवलतीच्या दरात भाडे आणि ॲड ऑन ऑफर करतोय. ही विक्री 10 मार्चपासून सुरू झाली आहे. 17 मार्च 2025 ते 21 सप्टेंबर 2025 पर्यंतच्या प्रवासासाठी 12 मार्चपर्यंत ही सुरू राहील. ही ऑफर एकेरी प्रवास भाडे 1199 रुपये आणि आंतरराष्ट्रीय क्षेत्रांसाठी 4199 रुपयांपासून सुरू होते.
याशिवाय इंडिगो या ॲड-ऑन्सवर सूटही देते. देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय तिकिटांवर प्रीपेड अतिरिक्त सामानावर 20% पर्यंत सूट आणि तुमची पसंतीची जागा निवडल्यास 35% पर्यंत सूट, प्री बुक केलेल्या जेवणावर 10% सूट, देशांतर्गत क्षेत्रांसाठी एमर्जन्सी एक्सेल सीट्सची किंमत 599 रुपये आणि आंतरराष्ट्रीय क्षेत्रांसाठी 699 रुपये आहे. फास्ट फॉरवर्डवर 50% पर्यंत सूट, 6E prime आणि 6E seat and ईटवर 30% पर्यंत सूट आहे. यासोबतच इंडिगो वेबसाईट किंवा इंडिगो मोबाईल ॲपद्वारे केलेल्या फ्लाईट बुकिंगवर तुम्हाला 5% पर्यंत सूट देखील मिळू शकते. याचा फायदा घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे होळी सणासाठीच्या विशेष गाड्यांची. होळी सणाच्या पार्श्वभूमीवर प्रवाशांच्या सोयीसाठी मध्य रेल्वेनं 34 विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतलाय. कोकण रेल्वे मार्गावर LTT Madgaon, Panvel Madgaon तसंच पुणे दानापूर पुणे या मार्गावरही विशेष गाड्या चालवण्यात येणार आहेत. तसंच मुंबई बनारस, मऊ, दानापूर, मडगाव, पुणे हिसार, दानापूर, मालदा टाऊन आणि कलबुर्गी बेंगळुरू या मार्गावर विशेष गाड्या धावणार आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे पुतीन यांच्या हेरगिरी करणाऱ्या महिलेची. हेरगिरीवरनं रशिया आणि ब्रिटनमध्ये एक नवीन वाद निर्माण झालेला आहे. रशियाच्या गुप्तचर संस्थेनं दोन ब्रिटिश राजनयिकांना हेरगिरी आणि रशियाच्या सुरक्षेविरुद्ध कट रचल्याबद्दल दोषी ठरवलंय. या वादाचा केंद्रबिंदू एक 32 वर्षीय ब्रिटिश महिला आहे, जी रशियातल्या ब्रिटिश दूतावासाशी संबंधित होती. रशियानं या दोन्ही राजदूतांना देश सोडण्याचे आदेश दिले आहेत. या टोळीतील दोन महिला सदस्यांना किलर सेक्सी ब्रुनेट्स म्हणून ओळखलं जात होतं, ज्या हेरगिरी मोहिमांसाठी हनी ट्रॅप वापरत असत. त्यापैकी 33 वर्षीय लॅब असिस्टंट कॅटरीन इवानोवा आणि 30 वर्षीय ब्युटिशियन वान्या गॅबेरोवा यांचा समावेश होता. लंडनच्या ओल्ड बेली कोर्टानं या दोघींनाही हेरगिरीच्या आरोपाखाली दोषी ठरवलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. न्यूझीलंडचा पराभव केल्यानंतर रोहित शर्माच्या संघानं चॅम्पियन्स करंडक उंचावलाय. आता पुन्हा एकदा मुंबईत तशीच विजयी मिरवणूक निघणार का याची चर्चा सुरू झाली आहे. परंतु यावेळी चॅम्पियन्स विजेत्या या संघाची विजयी मिरवणूक निघणार नसल्याचं समजतंय. 10 दिवसातच IPL सुरू होणार आहे, त्यामुळे विजयी मिरवणूक काढण्यास वेळच नाहीये. तसंच IPL 2.5 महिने चालणार असल्यामुळे खेळाडूंना आत्ताच काही दिवस विश्रांती मिळू शकते. हा सर्व विचार करून विजयी मिरवणुकीचा विचार झालेला नाही असं समजतंय. तर दुसरीकडे मुंबईत प्रचंड उष्णता आहे. खुल्या बसमधून विजयी मिरवणूक काढली तर त्याचा त्रास खेळाडूंना आणि त्यासाठी गर्दी करणाऱ्या सामान्य नागरिकांनाही होऊ शकतो. हा सर्व विचार करून विजयी मिरवणुकीचा विचार झालेला नाहीये.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री परिणीती चोप्राची. बॉलिवूड अभिनेत्री परिणीती चोप्रा सध्या तिच्या एका वक्तव्यामुळे ट्रोलिंगच्या केंद्रस्थानी आहे. नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत परिणीतीनं आपल्या बालपणीच्या आर्थिक संघर्षाबाबत सांगितलं होतं. तिनं सांगितलं की तिच्या घरात फार श्रीमंती नव्हती आणि वाढदिवसाला केक आणण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नसायचे. यावेळी तिचे वडील एका रसमलाईचा तुकडा आणत असत आणि तेच केक सारखे कापले जायचे. हा प्रसंग तिनं सांगितला. यानंतर मात्र परिणीतीवर नेटकऱ्यांनी निशाणा साधलाय. काहींनी तिच्या संघर्षाच्या कहाणीवर विश्वास ठेवलाय तर अनेकांनी तिला खोटं ठरवलंय. मात्र आता यावर अजून परिणीतीनं कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. हे होतं देशातलं नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.